नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण तोंडाची चव वाढवणारी जवसाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तर ही जवसाची चटणी आपण तोंडी लावण्यासाठी त्याचबरोबर भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. तर तोंडाची चव वाढवणारी आणि झटपट होणारी ही चटणी कशी करायची ती लगेच बघूयात. तर आज आपण जी जवसाची चटणी बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे जवस लागणार आहेत. तर इथे मी एक वाटी म्हणजेच साधारण शंभर ग्रॅम जवस इथे घेतलेले आहेत. तर इथे मी जवस भाजण्यासाठी एका कढईमध्ये घेतलेले आहेत आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे जवस भाजून घ्यायचेत. तर हे जवस आपण जसे भाजू त्यावर आपली चटणी अवलंबून आहे. म्हणजे जवस आपले जेवढे चांगले भाजले जातील, म्हणजे जेवढे खमंग भाजले जातील तेवढीच आपली चटणी खमंग होणार आहे. तर जवस जास्त करपू पण द्यायचे नाहीयेत, करपले तर ते कडवट लागतात किंवा जवस कच्चे पण राहू द्यायचे नाहीयेत. तर साधारण दहा ते बारा मिनिट आपल्याला हे जवस भाजून घ्यायचेत. तर इथे बघा मी दहा मिनिट हे जवस छान भाजून घेतलेले आहेत. बघा कसे तडतडायला सुद्धा लागलेले आहेत आणि तुम्हाला जवळून दाखवते जवस कसे फुललेले आहेत भाजल्यानंतर. तर याच पद्धतीने आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. आणि आता हे जवस भाजून झाल्यानंतर थंड होण्यासाठी असेच साईडला ठेवून देऊयात. इथे बघा आता जवस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे जवस आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत. आणि आता जवसाची चटणी बनवण्यासाठी यामध्ये काही साहित्य टाकूयात. तर साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकायच्यात. तसेच यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. तर तुम्ही यामध्ये जिरे भाजून टाकले तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल तिखट टाकायचे. तर तुमचं लाल तिखट कितपत तिखट आहे त्यानुसार आपल्याला इथे लाल तिखट टाकायचे. यापेक्षा कमी किंवा जास्त तिखट तुम्ही करू शकता. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकूया. आणि आता यामध्ये सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी मिक्सरवरून हे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही उकळामधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आणि इथे आपली जवसाची चटणी तयार आहे. तर ही जवसाची चटणी तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही चटणी उत्तम लागते. तर आजच्या या चटपटीत व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.